आम्ही सर्वच मंडळी एकत्र येऊन या जिल्ह्यामध्ये एक चांगला पायंडा पाडावा आणि चांगल्या विचाराचे लोक उद्याच्या नगरपालिकेमध्ये असतील किंवा महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी एका विचाराचे लोक एकत्र आल्यानंतर एक शक्ती आमची वाढेल, ह्या उद्देशानं आमची ही युती किंवा आमची ही आघाडी ठरलेली आहे. त्यामुळं ही बैठक आपण किंवा आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली आणि मला खात्री आहे की आमची दोन्ही शक्ती एकत्र आल्यानंतर उद्याच्या या निवडणुकीला निश्चितपणानं काँग्रेस पक्ष आणि वंचित आघाडी आमची सर्व मिळून एका विचारानं लढल्यानंतर निश्चितपणे सर्वच लोकांना आवाहन करू इच्छितो की आमचा हा विचार, काँग्रेस पक्षाचा विचार आणि वंचित आघाडीचा विचार एकत्र घेऊन आम्ही आता पुढे जाणार आहोत आणि निश्चितपणानं त्या विचाराला लोक साथ देतील आणि आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला सत्ता काँग्रेस पक्षाच्या किंवा वंचित आघाडीच्या आमच्या दोघांच्याही संयुक्त प्रयत्नामधून सत्ता स्थापन करून आम्हाला प्रामाणिकपणानं गरिबांची सेवा, या ज्या काही विकासाचे कामं असतील ते करायचे आहे. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सत्ता मागतोय. सत्ता मागतो म्हणजे काय आमच्यासाठी नाही, गरिबांच्यासाठी जे काही कामं असतील ते कामं आपल्याला करायचे आहेत. सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम दोन्ही आघाडीच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे आणि ते आम्ही करू.